चला, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शुभ सकाळ. थंडी जाम वाजायला लागलेली आहे. <clears throat> कोपऱ्यापर्यंत फिरायला जाऊन आले तरी नको नको वाटलं. आता तुम्हाला सांगते, दाखवते किती वाजलेत. 11:30. आणि आत्ता मी नाश्ता करणार आहे. काकांचा नाश्ता झाला. <clears throat> मी जरा कसं झालं, पाण्यात खेळत होते, म्हणजे पाणी आलं. तुम्हाला माहिती आहे आमच्याकडचा पाण्याचा प्रकार कसा डेंजर आहे. तर माझा नाश्ता करायचा राहिला, तर असू दे नाश्ता, मी नाश्ता करणार आहे आता. हा एक डोसा घातलेला आहे आणि <clears throat> हे मी आता तेल लावलेलं आहे. जास्त काही तेल घालत नाही, कारण आधीच्या डोशाचं तेल असतंच त्याला, बरोबर आहे ना? तर तुम्ही म्हणता मॅडम रोज दाखवा, चालतं, आम्हाला आवडतं. तुम्हाला माहिती आहे का, रोज एखादी गोष्ट दाखवली ना की त्याला म्हणायचं अभ्यास, आणि अभ्यास केल्याने तुमचं ज्ञान पक्के होत असते, करेक्ट? तर आता आपण ह्या डोशाच्या पिठात काय काय घातलेलं आहे तुम्हाला सांगते. आज हे मिक्स उत्तप्पाचं जे मी प्रीमिक्स करून ठेवलेलं आहे, दळून आणलेलं आहे न भाजता, म्हणजे धपाट्याचं भाजणी म्हणा, भाजणी नाही हो, भाजणी काय, भाजणी भाजली तर भाजणी, आणि भाजणीचे डोसे घालता येत नाहीत बरं का, तू असे त्याला चरे चरे पडतात जमिनीला, कसं उन्हाळ्यामध्ये शिरा पडतात ना तशा भेगा. त्यामुळं हे डोसा मी प्रीमिक्स मी केलेला आहे. तर ते हे डोसा प्रीमिक्स आहे, त्याच्यामध्ये काय काय घातलेलं आहे सांगते नवीन लोकांच्यासाठी हो. 1 किलो ज्वारी, पाव किलो गहू, पाव किलो तांदूळ, पाव, आणि मग त्याच्यात 100 ग्रॅम काय हरभरा डाळ, 100 ग्रॅम उडीद डाळ, उडीद डाळ 50 ग्रॅम, जास्त नको, 100 ग्रॅम नको. आणि हे आता आपण झाकून ठेवायचं आहे. बाजूला वगैरे काय तेल बिल घालायचं नाही, गरज नाही. तवा छान तापलेला आहे आणि आपला हा डोशाचा तवा अगदी मस्तच झालेला आहे. तर आता एक 100 आकडे मोजेपर्यंत मी काय आता मोजणार नाही, मी गप्पा मारणार आहे. तर 100 आकडे मोजा, 1 2 3 4 5 6 7 8, तर म्हणजे 100 आकड्याला तो डोसा आपला मस्तपैकी निघतो. तर तुम्हाला काय सांगायचं होतं मला, तर आज माझी ढबू मिरची संपली होती, त्यामुळे मी ढबू मिरची काही घातलेली नाही आहे. आणि हा एवढा कुंडा भरून मस्त होतात डोसे, पोटभर होतात अगदी. तर याच्यामध्ये डोसा प्रीमिक्स आणि महत्त्वाचं म्हणजे चांगला एवढा एवढा आज रवा घातलेला आहे. तर रवा घातलेला आहे, डोसा प्रीमिक्स, त्याच्यामध्ये जिरं ओवा मिक्स केलेला आहे, मीठ घातलेलं आहे, कांदा आहे याच्यात दिसतोय तुम्हाला, कोथिंबीर दिसायला लागली आहे. आणि काय केलेलं आहे हे मी तुम्हाला सांगते तिखटासाठी, ते तुम्हाला इकडे आता जाऊया आपण इकडे.
तर इकडं <laughs> तर मी तुम्हाला माहिती आहे का काल मी चटणी केली होती टोमॅटोची, बरोबर आहे ना? तर टोमॅटोची जेव्हा मी चटणी केली होती, मी जेव्हा तुमच्याशी बोलत असते काल परवा, तर ते काय खरंच काल नसतं बरं का. मी काय रोजचे व्लॉग असे टाकत नाही, आजचं हे, उद्याचं हे, परवाचं हे, ह्या तारखेचं हे, असं काय नसते माझं. आजचा व्हिडिओ तुम्हाला 15 दिवसांनी सुद्धा पडू शकतोय, काहीच तसा प्रश्न नाही आहे. तर 100 आकडे झाले वाटतं, त्यामुळे टिपिकल असा एक वास मस्तपैकी डोशाचा आलेला आहे, वाफ आलेली आहे साईडनं, त्यामुळे हे आता आपण उचलून काढूया. चला, तर अजून थोडंसं व्हायला, रंग बदललेला आहे, तर थोडंसं होऊ दे. तर आता तोपर्यंत आपण गप्पा. तर 100 आकडे व्हायचे होते, 70-80 झाले असणार आहेत. तर तुम्हाला एक सांगायचं होतं, तर काल मी टोमॅटोची चटणी केली होती, कच्च्या टोमॅटोची चटणी, तर खूप सुंदर झाली होती, खूप सुंदर झाली होती, प्रश्नच नाही. पण सकाळची चटणी जेव्हा आम्ही रात्री खाल्ली त्यावेळेला ते खरडा खातात की नाही, तसं झालं आम्हाला, एवढी तिखट, तोंड सोललं अगदी आमचं, खरडा खाल्ल्यासारखं झालं. कारण की तुम्हाला माहिती आहे मी होलसेलमध्ये मिरच्या आणि होलसेलमध्ये लसूण घातला होता, मग काय होणार, त्याचा खरडाच झाला होतो. फक्त जरा टोमॅटो घातले एवढंच, कच्चे टोमॅटो परतून. तर सकाळी मस्त लागली आणि रात्री असा तो मुरला ना, तर एवढी प्रचंड तिखट लागली. बापरे म्हटलं, आता एवढी चांगली मी भरपूर कुंडा असा म्हणजे भरपूर करून ठेवलेली आहे, तर म्हटलं आता काय करायचं, मला काय समजेना ह्याचं काय करावं. तर मग मी आज काय केलं तुम्हाला सांगते. काल मग मी ती सगळी व्यवस्थित काढून ठेवली होती डब्यामध्ये. मग आज मी तिला पुन्हा एकदा तुम्हाला सांगते, आज मी त्या चटणीला एकदा मिक्सरमधनं काढलं, ह्या छोट्या भांड्यातनं काढलं आणि त्याच्यामध्ये फुटाण्याची डाळ घातली. काय घातली? फुटाण्याची डाळ, जी विकत मिळते की नाही, ती फुटाण्याची डाळ घातली. म्हणजे चिवड्याला वगैरे घालतो ना आपण, ती फुटाण्याची डाळ मी घातली चांगलीच, अगदी म्हणतात ना मूठभर घातली आणि त्याच्यात भांडभर पाणी घातलं आणि ते सगळं कालची जी डोश्याची चटणी होती त्याला खरडाच म्हणूया आपण, तर तो जो खरडा होता टोमॅटोचा खरडा म्हणायचा होता आज, मिरचीचा खरडा नाही तर टोमॅटोचा खरडा, त्या टोमॅटोच्या खरड्यामध्ये घातलं आणि मग पुन्हा मी मस्तपैकी छानपैकी फिरवलं मिक्सरमधनं असं. आणि आता हे बघा एवढी भरून झालेली आहे, सुंदर झालेली आहे. आता हे काढत बसत नाही एकात आणि काढायला येत नाही, इकडे डोश्याचं काम चालू आहे. तर इतकी सुंदर झाली आज ती चटणी. तर मी तुम्हाला काय काय घातलं परत सांगते. कालची आपली तो खरडा तयार झाला होता, टोमॅटोचा खरडा म्हणूया आपण त्याला, आता चटणी नको म्हणूया, एवढी तिखट झाली होती. तर त्या टोमॅटोच्या खरड्यामध्ये आज मी चांगली अशी मुठभर फुटाण्याची डाळ आणि भांडभर पाणी घातलं, सगळं ते मिक्स केलं आणि मिक्सरला भुर्र केलं आणि तुम्हाला एवढी सुंदर म्हणजे एवढी सुंदर चटणी झालेली आहे की काय सांगू, मस्त चटणी झालेली आहे. तर मी आता ह्या डब्यात भरून ठेवलेली आहे. तर हा डबा आता फ्रीजला काढून ठेवणार आहे. आणि <clears throat> आपला हा डोसासुद्धा निघालेला आहे मस्तपैकी छानपैकी मस्तपैकी छानपैकी. तुम्ही मस्त म्हटलं की तो मस्त होणार, मी तुम्हाला 100 वेळा सांगत असते, मग तुम्ही मस्तच म्हणायचे त्याला, तो मस्त होणार. कोणाची विशाल आहे काय घरच्यांची आपल्या किंवा बाहेरच्यांची, छान झालं नाही म्हणायची, मस्त झालाय ना डोसा असं विचारायचं बरं का. तर असू दे. तर आता तुम्हाला हे मला सांगायचं होतं की डोश्याचा काल खरडा म्हणजे काल खरड्याबरोबर आम्ही खाल्ला डोसा आणि आज आम्ही फुटाण्याची डाळ मिक्स केल्यानंतर चटणीबरोबर हा डोसा खाल्लेला आहे. त्यात आपल्याबरोबर लोणी तर असतंच असतं. तर अतिशय सुंदर झालेला हा डोसा आपण इकडे काढून ठेवू आणि एक डोसा आपण घालू. तर मला आज तुम्हाला हेच सांगायचं होतं की काही वेळेला आपल्या हातनं अशा गोष्टी होत असतात, हो का नाही? पण एवढं काही नाराज व्हायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही, अजिबात टेन्शन लेणे का नाही. कळलं का? कळलं का? असा छोटासा जो उरलेला आहे, हे एवढासा उरलेला आहे, तो आता छोटासा चांदवा घालून टाकूया. चांदवा तर लहानपणी एवढा खायला आवडायचा, तुम्हाला काय सांगायचं, फार छान लागायचं. मोठ्या डोशापेक्षा आज चांदव्याकडे लक्ष असायचं माझं. आई चांदवा दे, त्याला चांदवाच म्हणतात हं. म्हणजे ॲक्च्युली भाकरीचा करतात त्याला चांदवा म्हणतात, आम्ही सर्वात शेवटी जे काही करतो त्याला आम्ही चांदवा म्हणतो. तर चला आता तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे ही माझी डोशाची चटणी आता मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आणि ही उरली हे डोशाची चटणी आहे, तर ह्याच्यामध्ये आता नुसतं मी मस्त खाणार आहे, कारण की एकदम टेस्टी टेस्टी झालेली आहे. आता या डोश्याला लावून घेणार आहे, हे आता बोटानीच काढणार आहे, इकडे लावणार आहे, लोणी घेणार आहे आणि मस्तपैकी ताव मारणार आहे 12 वाजता नाश्त्यावर. चला पुन्हा एकदा चहा तेवढा पिऊया मस्तपैकी. चहा प्यायल्यावर बरं वाटलं. अहो आज जवळजवळ चौथा का पाचवा दिवस आहे, पाऊस आहे. त्या घराला का नाही अशी काळी फंगस दिसायला लागली आहे. हेच नाही आहे ना, ऊनच अजिबात नाही आहे. मला असं वाटलं ज्या ठिकाणी खूप जास्त पाऊस असेल, म्हणजे हिमाचल प्रदेश वगैरे किंवा परदेशात ज्या ठिकाणी खूप थंडी असते, सूर्यप्रकाशच नसतो, त्या ठिकाणी काय हालत होत असेल ना तिथल्या लोकांची, बाप रे. म्हणजे मी ऐकलं आहे तिथे खूप घरांना फंगस लागते म्हणे काळं. आपल्याकडे एवढी काही फंगस लागत नाही. आता ह्याच वेळेला पहिल्यांदा मला टॉयलेट बाथरूममध्ये फंगस दिसली साईडला.
बाकीचं काय आपण भिंतीच्याकडे रोजच्या दिवसाला थोडीच बघतो. तर मी जरा असं आणि ज्या ठिकाणी टाईल्स आहेत त्या ठिकाणी काही होत नाही, पण कोरड्या आहेत तिथं. पण जे ओलसर आहे ना, मला लक्षात आलं की काल 2 दिवस जरा पाऊस होता, त्यामुळे मी असं बाथरूममध्ये खूप घासाघासी केली नाही बरं का. तर खालच्या बाजूने आज मला शेवाळ दिसलं चक्को सगळं असं एका दिवसात असं शेवाळ, हा रोग कसा पसरावा ना, फंगस म्हणतात की नाही, तसं सगळं एका रात्रीत मला आलं. सकाळी मी गेले तर मला असं, हा हे काय काळं काळं, मला वाटलं काय किडा आहे का काय आहे, नाही तर फंगस. मग म्हटलं आता काय करायचं, तर काही नाही, भरा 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 आंघोळीला पाणी ठेवलं गरम गरम. म्हटलं आता पहिलं टॉयलेट बाथरूम घासून टाकूया स्वच्छ. हे काही दाखवणार नाही, काळजी करू नका तुम्ही बरं का. तर माझ्याकडे हार्पिकच्या नेहमी बाटल्या आणलेल्याच असतात, भरपूर असतात, म्हणजे या बाथरूममध्ये एक, त्या बाथरूममध्ये एक, टॉयलेटमध्ये एक, असं जिथं तिथं ठेवलेल्याच असतात. मग भरा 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 सगळीकडे ते मारलं हार्पिक, सगळं खाली टाकलं सगळीकडे. आणि मग नंतर तोपर्यंत आंघोळीचं पाणी पण गरम झालं. मग सगळं एकदा त्या हार्पिकनं स्वच्छ घासून काढलं, वर एकदा गरम पाणी मारलं सगळं. आज वेडीच झाले होते मी, खरंच तुम्हाला सांगते ते बघून. आणि मग मला असं वाटलं की आपण परदेशामध्ये किती गोष्टींच्या बद्दल असं ऐकतो ना. आता परदेशातले काही जण असतील ज्यांच्या आया आणि असतील कोणतरी आया बिया, त्यांच्या मुलांच्या घराला फंगस लागत नसेल तर माझा काही प्रॉब्लेम नाही, तुमच्या घराला लागत नसेल तर नसेल लागत, छान. पण मला माहिती आहे परदेशातल्या घरांना फंगस लागते, तर म्हणून मी बोलतीये, नाही तर लगेचच त्या बायका सगळ्या वसवस वसवस करून येतात कमेंट बॉक्समध्ये, आणि इकडे असं नाही तिकडे असं नाही, आम्हाला माहिती आहे कुठं काय आहे. मेरा भारत महान, कळलं का? हां, सगळ्याच बाबतीमध्ये. आता एक एक गोष्टी तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटतील. अगदी पार्सलच्या बाबतीमधली सुद्धा ती गोष्ट. आता आपला भरकटला बरं का विषय, पण आता भरकटलाच, तर ते आधी बाथरूमचं पूर्ण करते. तर मी ते सगळं हार्पिक घातलं, गरम पाण्याने धुतलं. मग मला एकदा मेंदू शांत झाला, आंघोळ बिंघोळ केली मस्तपैकी स्वच्छ. तरी तुम्हाला सांगते आज काय मला फिलिंग चांगलं नाही आहे. मग मी अक्षरशः तुम्हाला सांगते काय म्हणजे इतकं म्हणजे बाबा साबण लावला, शॅम्पू लावला, इतकं अगदी 100 वेळा हाताचा आवाज बघितला, काय इतकं आज मला कसं कसं झालं. एकतर काय झालं माहिती आहे का, ऊन पण नाही आहे आणि माझ्याकडे ना जो टॉयलेट बाथरूम घासायला माणूस येतो महिन्यातनं एकदाच येतो आणि इतर वेळेला 29 दिवस आपल्यालाच करावं लागतं की घरात. आणि आमच्याकडच्या मावश्या ते काम करत नाही, त्या म्हणतात नाही आम्ही बाकीची कामं करतो, वॉश बेसिन वगैरे धुवू, पण ते काय टॉयलेट बाथरूम घासणार नाही. तर मी पण काही म्हणत नाही, जाऊ दे असं राहू दे, आपण घासायचं, तेवढंच आपल्याला व्यायाम होतो म्हणायचं, हाताला फ्रोझन शोल्डर होणार नाही हो, म्हणजे तेवढंच जरा जरा काम पाहिजे का नको घासायचं बिसायचं. तर आज ते काम स्वच्छ केलेलं आहे. पण माझ्या एक लक्षात आलं, तुम्हाला हे मला हे सांगण्यासाठी मी हा विषय घेतला की बाथरूममधनं गांडोळं येतात, गोम येतात, तर येतातच, म्हणजे येतातच ह्या सीझनमध्ये. तर रोजच्या रोज ते टॉयलेट क्लीनर जे मिळतं, मी आता हार्पिक म्हटलं तर तुम्ही म्हणाल प्रमोशन करता काय, नाही, जे काय तुमच्या तिथं मिळतं ते ते रोजच्या रोज घालून एक हात माराच आंघोळीला जायच्या आधी, माराच माराच कंपल्सरी. ते काय एवढं स्ट्रॉंग नसतं पण रोज घाला, आता पावसाळ्यात तरी रोज. आणि नंतर फिनेल, म्हणजे हे घालायचं आणि रात्री झोपताना फिनेल टाकायचं सगळीकडे. असं हे दोनदा काम केलं तर ते बाथरूम टॉयलेट स्वच्छ राहतील. स्वच्छ राहतील ह्याच्यापेक्षा सुद्धा ते गोम आणि गांडूळ येणार नाही. आणि मग आपोआपच हे सगळ्या गोष्टी आल्या नाहीत की मग झुरळं पण येत नाहीत बरं का. म्हणजे झुरळं डास पण होतात बऱ्याच वेळेला, नर्ज असतात ह्या सीझनमध्ये बाथरूममध्ये बारीक बारीक बारीक. मग हे सगळं रोजच्या रोज मात्र हार्पिक आणि ते फिनेलचं काम रोज करायला पाहिजे, बाकी काही करायला जाऊ नका. आणि रोजच्या रोज केलं की फार घासावं पण लागत नाही. खरं तर मी एकच दिवसाचा गॅप टाकला होता. एक कालचा दिवस फार चिकचिक होतं बाहेर, खूप जोरात पाऊस होता, वारं होतं, पण एका दिवसामध्ये इतकी फंगस चढली होती की सकाळी बाथरूमला गेले तर मला ते सगळं काळं काळंच दिसलं. म्हटलं बापरे, आपण किती दिवस इकडं आलो नाही असं झालंय. म्हणजे घर बंद असलं की कसं घराला काळं लागतं का नाही, तसं लागतंय. तर तुम्हाला हेही सांगेन की पंखा ज्या खोलीत आपण नसतो त्या खोलीत जरा पंखा लावून ठेवायचा, लाईट लावून ठेवायचा, नाहीतर मग ती त्या घराला फंगसही लागतेच. तर फंगस लागू नये म्हणून. आणि टॉयलेट बाथरूम ही आत्ता पावसाळ्यामध्ये खूप स्वच्छ ठेवावं लागतं त्या गोमसाठी. एक वेळ गांडुळाचं काही नाही, गांडुळाचं काही वाटत नाही, पण ते गोमचं तर अगदी भीतीच वाटते. परवा माझ्या एक मावशी सांगत होत्या, त्या म्हणल्या अशी पायावर खालनं चढली आंघोळीला गेल्यावेळी. तरी काय टॉयलेट सगळ्या हल्लीच्या हल्ली टाईल्स स्वच्छ असतात, पांढरे शुभ्र असतात, पण तरी त्या म्हणल्या अशी पटकन आली आणि ती अशी पायावरच चढली. त्यांना असं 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 झालं ना, त्या मला असं करून सांगत होत्या, मलाच कसं तरी झालं. पण ते असंच आहे प्रकरण, ती गोम दिसली की तसंच होतं आपल्याला. पण तुम्ही म्हणाल काय हे मॅडम, आता तुमच्यापैकी कोणतरी मॅडम म्हणेल की मॅडम आम्ही तर व्हिडिओज बंद केला, हे केला, मी आता पुढचं बरंच चांगलं बोलणार आहे, पण काही हरकत नाही. काही काही वेळेला आपल्याला असं होतं. आता तुम्हाला सांगते, परवा मला एकदा सर्दी झाली होती आणि म्हणून मी दोन वेळा असं दोन वेळा केलं बरं का. तर त्या एका कमेंटमध्ये एका बाईनं लिहिलंय की हां तुम्ही सर्दी झालेली असताना केला, मला घाण वाटली म्हणून मी व्हिडिओच बंद केला. मी म्हटलं बरं झालं ना, ठीक आहे ना, एवढं लिहायची काय गरज होती. पण माझ्या लक्षात आलं आपल्याला ते जरा खुर्र केलेलं हे केलेलं नको वाटतं ना, घाण वाटते, तेही बरोबर आहे. पण काही वेळेला आता होतं असं, तर काय करणार त्याला आता.
कुणाला ढेकर आलेली सुद्धा आवडत नाही. आता काय ह्या सगळ्या गोष्टी अशा नॉर्मल आहेत हो, ह्याला म्हणायचं नॉर्मल वेग असतात ते. शिंक आली की शिंकायलाच पाहिजे, पोटात गॅस झाला की सोडायलाच पाहिजे, ढेकर आली की द्यायलाच पाहिजे, बाथरूमला आला की बाथरूमला जायला पाहिजे, टॉयलेटला आलं की टॉयलेटला जायला पाहिजे, उलटी आली की उलटी करायला पाहिजे. म्हणजे हे जे वेग आहेत ना, हे अजिबात धरून ठेवायचे नाही, म्हणजे आवरायचे नाही. फक्त बाथरूमचा टॉयलेटचा एकच आपल्याला आवरता येतो, बाकी कुठलाही वेग जो आहे, वेग म्हणायचं याला, तो वेगाने येतो म्हणून वेग. तर हा कुठल्याही प्रकारचा वेग आवरून धरायचा नाही, लगेच तो व्यक्त व्हायलाच पाहिजे. टॉयलेट बाथरूम तेवढं आपण म्हणजे बाथरूमला आणि संडासला दोन गोष्टी आपण धरून ठेवू शकतो, बाकीच्या गोष्टी धरून ठेवू शकत नाही. पण जर का तुम्ही शिंक आलेली आहे आणि शिंकायचं नाही ठरवलं, खोकला आलाय, खोकायचं नाही ठरवलं, तर त्याचं प्रेशर हार्टवर येत असतं, कधीही लक्षात ठेवा. आता तुम्ही बऱ्याच वेळ बाथरूमला गेलं नाही तरी तुम्हाला ओटीपोटात दुखायला लागतं की नाही, तर मग ती जर का सवय लागली तर मग काही ना मग पुढे किडनीचा प्रॉब्लेम म्हणजे काय की स्टोन होऊ शकतात. तर अशा ह्या गोष्टी आहेत. कुठल्याही या प्रत्येक गोष्टीचं वेगळं हे आहे की तुम्ही ढेकर नाही दिली तर काय होईल, तुम्ही गॅस नाही सोडला तर काय होईल, किंवा तुम्ही भूक लागलेली आहे आणि जेवला नाही तर काय होईल, तहान लागलेली आहे तृष्णा आणि तुम्ही जर का पाणी प्यायला नाही तर काय होईल, ह्याला प्रत्येकाला म्हणायचं वेग. अगदी राग आलेला आहे, राग व्यक्त केला नाही तर काय होईल, क्रोध आलेला आहे व्यक्त केला नाही तर काय होईल, काहीतरी खूप असं वाईट वाटलेलं आहे आणि त्यावेळेला जर का तुम्ही असं सॅड झालेला आहात आणि तुम्ही ते व्यक्त नाही केलं तर काय होईल, म्हणजे त्या भावना दाबून ठेवल्या तर काय होतील, यालाही वेगच म्हणायचं बरं का. डोळ्यात खूप जास्त पाणी यायला लागलेलं आहे आणि जर का तुम्ही पाणी आवरून ठेवलं तर काय होईल, ह्या सगळ्या गोष्टी आणि या अति झाल्या तरी काय होईल, या सगळ्या गोष्टी, हा प्रत्येक वेग आहे आणि तो व्यक्त झालाच पाहिजे. तर हेही मला महत्त्वाचं सांगायचं होतं, नाहीतर त्याचं आपल्या शरीरातल्या महत्त्वाच्या ऑर्गनवरती म्हणजे लिव्हर आहे, हार्ट आहे, किडनी आहे, ब्रेन आहे, फुफ्फुस आहेत, या सर्वावरती त्याचं प्रेशर येतं आणि मग ते कुठे ना कुठेतरी शरीराच्या आतल्या बाजूला व्यक्त होतं. तर अगदी तुम्हाला सांगते, ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला असं वाटत असतं की ह्याचं फारसं महत्त्व नाही आहे, पण ह्या सगळ्या गोष्टींचं खूप जास्त महत्त्व आहे. तर हे मी का सांगत होते, तर मला त्या दिवशी सहजच जरासं असं मी दोन वेळा केलं तर ते त्या एका बाईंना राग आला, त्याने लिहिलं, मग व्हिडिओ करायचा नव्हता, आजारी होतात तर वगैरे वगैरे. तर ठीक आहे, मान्य केलं मी तुमचं म्हणणं, पण व्हिडिओ करायचा नव्हता, हे असं काही होऊ शकत नाही, कारण की हे आपलं पॅशन आहे, आवड आहे आणि ही आपलं रोजचं कामच आहे.
आणि तुम्ही म्हणाल की व्ह्यूज मिळतात, सबस्क्रायबर मिळतात, आपल्या जीवनाची ताकद आहे, एनर्जी आहे 60 नंतर आता ही माझी. आणि नाही म्हटलं तरी थोडासा तरी का होईना रेव्हेन्यू मला जनरेट होतो. मी काय याच्यामध्ये जाहिराती करत नाही, प्रमोशन करत नाही, पण तरीसुद्धा थोडा ना थोडा का होईना मला रेव्हेन्यू हा जनरेट होतोच. तर मला ही आवड आहे. हे काय रिकाम टेकडं गप्पा नसतात, तर ह्या फ्रुटफुल गप्पा असतात आणि त्यातनं मी तुम्हाला काहीतरी चांगलं द्यायचा प्रयत्न करत असते. तर ह्या काही काही गोष्टी आज मला तुमच्याशी बोलायच्या होत्या. आणि एक तुम्हाला सांगायचं होतं, तुम्ही काही काही वेळेला खूप छान कौतुक करता माझं, खूप मस्त कौतुक करता, त्याबद्दल सुद्धा thanks. कोणीतरी म्हटलेलं आहे, मॅडम तुमची जरी हा कुकर हा जरी जुगाडवाला असला, कोण आहे जुगाडवाला असला तरीसुद्धा, किंवा तो वर्ण जरी काळपट वगैरे दिसत असला, स्वच्छ नसला वर्ण, तरी आतनं खूप तुमचा गोरा गोरा आहे. तर हो आहे. आणि हे एक श्रेय मावशींनाच जातो, मला काही जात नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुकर चांगला राहायचा असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला लिंबाची फोड ही टाकावीच लागते, कंपल्सरी. जेव्हा तुम्ही कुकर लावता त्यावेळेला लिंबाची फोड ही त्याच्यात टाकावी लागते. म्हणजे समजा तुम्ही म्हटलात की नाही मी चिंच टाकते, लिंबू टाकते, याव टाकते, तेव टाकते, तर ते स्वच्छ होत नाही. त्यामुळे जेव्हा जेव्हा घरामध्ये आपण लिंबू पिळतो त्याचे हे तुकडे ठेवायचेच. अगदी एवढासा जरी तुकडा टाकला खाली पाण्यामध्ये कुकर लावताना तरीसुद्धा कुकर स्वच्छ आणि मस्त राहतो. आणि समजा काही वेळेला कसं होतं, आपण डायरेक्ट कुकरमध्ये काहीतरी करत असतो ना, मग त्यामुळे मग सुद्धा मग पण त्यात काही नाही, जर तुम्ही डायरेक्ट भात बीत लावला बाहेर केलं तर ते स्वच्छच राहतं, तो काय प्रश्न नाही. पण बऱ्याच वेळेला तुम्ही डायरेक्ट भात लावत नाही, भांड्यांमध्ये लावता, मग खाली पाणी असतं आणि त्यामुळे मग ते काळी होतात भांडी. सगळ्यांनाच लिंबू घालायला आवडत नाही, त्यांना असं वाटतं की लिंबू घातल्यामुळे कुकर झिजतो वगैरे वगैरे. तर कुकर झिजत बिजत काही नाही, कुकर स्वच्छ दिसतो, छान दिसतो. तर असू दे, हेही मला तुम्हाला सांगायचं होतं जुगाडवालं. आणि एक कोणीतरी मला म्हटलेलं आहे की मॅडम तुमच्या आम्हाला रेसिपीज आवडतात, तर हो, मी सोप्या सोप्या साध्या साध्या रेसिपीज घेते. आमचं जीवनही खूप साधं सोपंच आहे आणि सिम्पल आहे. तर मग एन्जॉय करत, लाईफ एन्जॉय करत आम्ही जगत असतो. तर असा तुम्ही नाश्ता म्हणलात तर तोच असतो, दुपारचं खाणं तेच असतं, त्याच्यात फारशी व्हरायटी नसते माझी. पण त्याच्यात सुद्धा मी त्याच त्याच गोष्टी तुम्हाला परत परत का दाखवत असते, तर तुम्ही व्हरायटी करून जेवत असाल काही हरकत नाही, खात असाल काहीच प्रश्न नाही. पण काही काही वेळेला गंमत गंमत होत असते, रोज रोज तीच गोष्ट करताना सुद्धा गंमत गंमत होत असते आणि मग त्यावेळेला ती कशी रिपेअर करायची हेही मी तुम्हाला सांगत असते. अगदी साध्या साध्या गोष्टी असतात. तर आज मी तुम्हाला सांगितलं की माझी काल टोमॅटोची चटणीच्या ऐवजी तो टोमॅटोचा खरडा झाला माझा, भयंकर तिखट झाला. अर्थात तर तेवढं ज्यांना भाकरीबरोबर खायला ज्यांना तिखट आवडतं त्यांच्यासाठी खूप बेस्ट झाला होता. सकाळी आम्हाला खूप छान लागला, संध्याकाळी फियास्को झाला आमचा, तोंडाला सगळं सोललं गेलं. मग मी पण त्याला गंमत केली, कारण की ते खूप कष्टाने केली होती चटणी टोमॅटोची.
कशी केली हे मागच्या एका व्हिडिओमध्ये आहे, डोसा चटणी म्हणून त्याचं नाव असेल कदाचित. तर तुम्हाला एक सांगा, हे काहीतरी बाहेर जायला लागले, जाऊ दे, तुम्हाला ऐकू येते ना, मग झालं तर सोडा. कशाला हे केस घेणार, केस एवढीशे चार केस नाहीत आमच्या डोक्याला, आणि कुठले केस घेणार केस घेणार येतात आपलं रोजचं केस घेणार केस घेणार म्हणून. तर त्या चटणीला मी आज कसं रिपेअर केलं आणि आज इतकी सुंदर झाली, तुम्हाला सांगते इतकी छान झालेली आहे की तुम्हाला मी सांगूच शकत नाही. आणि मी अशी मस्त फाईन पेस्ट करून ठेवलेली आहे त्या टोमॅटोच्या चटणीमध्ये फुटाण्याची डाळ घालून आणि कोथिंबीर घालून आणि पाणी घातलं त्याच्यामध्ये आज शेवटी मी, का तर मला असं लक्षात आलं की ती अशी भरभरीत आणि घट्ट झाली. तर कालची होती ती टोमॅटोचा खरडा होता आणि आजची होती ती टोमॅटोची चटणी जी आपण पातळ करून खाऊ शकतो, तशी आज झाली, सुंदर झाली. आणि तुम्हाला एक गंमत सांगायचं तर ते आज पातळ झालेलं जे होतं तर ते मला असं वाटलं की आपण थोडंसं डोसा पीठ भिजवताना त्याच्यात जरासं एवढं एवढं टाकूया असं मला वाटलं, कारण तुम्हाला माहिती आहे ना की आपण शेवटी <laughs> जेव्हा ते मिक्सरचं भांडं जे आहे ते आपण धुतो तेव्हा ते पाणी निघतं, त्याचं काय करायचं, हा उपयोग आपण बायका करून घेतोच घेतो. तर मग ते सगळं त्याच्यातच मी थोडंसं आणि जरासं टाकलं ते चटणी टोमॅटोची आणि फुटाण्या डाळीची, आणि त्याच्यामध्ये मस्तपैकी असं ते डोशाचं पीठ शेवटचं होतं ते मी भिजवलं, शेवटचा जो चांदवा होता तो, आणि एवढा टेस्टी लागला, तुम्हाला सांगते एवढा टेस्टी लागला की उद्या माझ्या लक्षात आलं असं हे आपण एक दोन दिवसाची चटणी, एक दिवस चटणी म्हणून खायची आणि दुसऱ्या दिवशी जर ती आपण डोशामध्ये सुद्धा मिक्स करू शकतो, फार सुंदर लागते. कारण मुळात त्याच्यात लसूण आहे, टोमॅटो आहे, जिरं आहे, ओवा आहे, हळद आहे, हिंग आहे, तेल आहे आणि हिरव्या मिरची आहेत, कोथिंबीर आहे, कशाला वाईट लागेल हो. आणि एवढी फाईन पेस्ट केलेली आहे, हरभऱ्याची डाळ घातलेली आहे, तर एकदम सुंदर लागली ती. तर मला हेच सांगायचं होतं की काल माझं बिघडलं होतं, बिघडलं होतं म्हणजे तंत्र बिघडलं नव्हतं पण तिखट झालं होतं. मग त्याला काय करायचं तर साखर घालणं शक्य नव्हतं, यांना साखर घातलेली आवडत नाही आणि मग मला त्याचा व्हॉल्यूम वाढला, पण अतिशय सुंदर झालेली आहे टोमॅटोची चटणी. तर सो म्हणून मी म्हणते की I am kitchen queen, आणि प्रत्येक गृहिणी किचन क्वीन असते आणि तिनं तिच्या ह्या टिप्स अशा छोट्या छोट्या लिहित जा ज्या इतर सगळ्यांना वाचायला आवडत असतात. टिप्स लिहा, छान छान लिहा, उगाच काय टीका करता टीका करता, टीका करायला तर तुम्हाला आवडतंच आवडतं, पण टीका करून तुमची काय म्हणतं डिलीट होते ना, त्याचं काय करायचं, कारण टीका आपण ठेवत नाही ना इथं. आज तर तुम्हाला सांगते एका माणसानं, म्हणजे त्याचं माणसाचं नाव होतं, त्याची बायको असेल की नाही मला माहीत नाही ती लिहिणारी, तर प्रत्येक ह्याच्या कमेंटच्या खाली काही ना काहीतरी लिहिलेलं, प्रत्येक कमेंटच्या खाली काही ना काहीतरी लिहिलेलं. मी म्हटलं ही काय पद्धत आहे, दुसऱ्यांच्या कमेंटला सुद्धा ही बाई उलटं उत्तर लिहितीये. बाई काय पुरुष कोण होतं, पुरुषाच्या नावावर होती. तर मग मला काही ते आवडलं नाही, मला तर नावं ठेवली, आमच्या सबस्क्रायबरना पण नावं ठेवली. तर मी आता बघणार बघणार एक दोन दिवस, जर का त्या बाईनं तसंच ते सुरूच ठेवलं तर मग त्या बाईला बाय बाय करणार, आणि नाहीतर त्यांच्या चॅनल त्यांच्या ह्या उडवत राहणार मी, काय कमेंट्स उडवत राहणार. मग वाईट वाटून घ्यायचं नाही आणि मग नंतर म्हणायचं नाही मॅडम तुम्ही टीका घेत नाही. हो, आम्ही टीका घेत नाही. <laughs> चला, जरा पाऊस थांबलाय तोपर्यंत एक पावसाळी सहल करून येऊन टाकूया आपण. तुम्हाला माहिती आहे की मी एक पावसाळी सहल करून येते रोजच्या रोज, ते मी तुम्हाला दाखवत असते. तर आज जरा पाऊस थांबलेला आहे तर पावसाळी सहल करून येऊया. चला, मज्जा मज्जा हो तेवढीच आपली जरा. इकडे आपलं पेरूचं झाड आहे बरं का, माहिती आहे ना तुम्हाला. तर आज एक पेरू मला दिसायला लागलेला आहे, तर आता काढते. चला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला एक सांगायची होती, ती म्हणजे घसरणं झालेलं आहे, सावकाश जायला पाहिजे, नाहीतर घसरणार नाही. तर आज आपली पावसाळी सहल एवढीच बास, म्हणजे बागेचं दर्शन दिलं हो तुम्हाला. चला दाखवू का तुम्हाला बागेचं दर्शन. हे बघा छान दिसतेय ना बाग. हे बघा सगळं आता इथं सगळीकडं शेवाळ आलंय, किती पाऊल हळूहळू टाकायला लागतंय. आणि तुम्हाला सांगते इथं मस्त मस्त पेरू दिसायला लागलेले आहेत. आणि हा पेरू जो आहे तो आता आपला पिकलेला आहे, काढूया काय. तर ही काठी मी घेतलेली आहे आणि हा पेरू आहे आणि हा पेरू आपण बरोबर टुकुक्कन काढणार आहोत. हे बघा दिसतंय का तुम्हाला, हे बघा. चला पिकलाय की नाही, खाऊया. चला, पाणी आलं होतं तर पाण्यात खेळून झालेलं आहे. आता आपण काय सुंदर आहे, मस्त बागेत बसून स्वतःच्या हाताने पेरू काढून खायचा, बघावं लागतंय.